नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत पेरूसारख्या साध्या फळाचे आपल्या शरीराला किती महत्त्वाचे फायदे होतात. आपण याचे सेवन केल्याने अक्षरशः शुगर, मोटापा यासारख्या मोठ्या प्रकारच्या बऱ्याच आजारापासून दूर राहू शकतो. तर चला याबद्दल जाणून घेऊया. मित्रांनो, पेरूमध्ये खूप कमी कॅलरीज असतात, तर यामुळे आपले वजन कमी करण्यात मदत होते. पेरूमध्ये फायबर ही खूप जास्त प्रमाणात असते. जवळजवळ 100 ग्राम पेरूमध्ये 5 ग्राम फायबर असते. फायबर हे आपल्या हृदयासाठी फायद्याचे असते. फायबरमुळे कोलेस्ट्रॉल कमी होण्यास मदत होते आणि फायबर आपल्या शरीरातील शुगर मेंटेन ठेवण्यासाठीही मदत करते. जर आपल्या फॅमिलीमध्ये डायबिटीजची हिस्ट्री असेल तर आपण पेरूचे सेवन केल्यास आपल्याला डायबिटीज होण्याची शक्यता कमी होते. पेरूमधील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्पेशली व्हाईट पेरूमध्ये व्हिटॅमिन सी खूप जास्त प्रमाणात असतात. जर आपण एक Peru खाल्ला तर आपल्या शरीराला लागणारे 3 ते 4 दिवसाचे व्हिटॅमिन सी हे आपल्याला एकाच पेरूमधून मिळू शकते. आणि व्हिटॅमिन सी हे आपली रोगप्रतिकारक क्षमता वाढवते आणि आपल्या स्किनचीही काळजी घेते. पेरूचे सेवन केल्याने आपल्या शरीरात खराब कोलेस्ट्रॉल वाढत नाही. तसेच Peru हा आपल्या हृदयाला पण हेल्दी ठेवतो, कारण यामध्ये अँटीऑक्सिडंट्स खूप प्रमाणात असतात. पण अँटीऑक्सिडंट्स हे व्हाईट पेरूपेक्षा लाल पेरूमध्ये जास्त असतात. दोन्ही प्रकारच्या पेरूचे सेवन करू शकतो आणि हेल्दी राहू शकतो. तर मित्रांनो, ही होती पेरूसारख्या महत्त्वाच्या हेल्दी फ्रूटबद्दल माहिती. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडल्यास असेच आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. आपला महत्त्वपूर्ण वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.